जाधववाडी बोरीबुद्रुक तालुका जुन्नर येथील श्री जगदंबा माध्यमिक विद्यालयातील 132 विद्यार्थ्यांना शालेय दप्तर व जेवणाचा डब्बा या शालेय उपयोगी वस्तूंचं वितरण पुणे येथील डिसेंट फाउंडेशन व Rotary Club of Nanded City यांच्या वतीनं नुकतंच करण्यात आलं. डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून जुन्नर तालुक्यात शालेय विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी वस्तूंचे वाटप, महिलांना मोफत शिवणकाम प्रशिक्षण, मोफत नेत्र तपासणी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, चष्मे वाटप, स्त्रियांमधील गर्भाशय स्तनांचे कर्करोग निदान, अपंग व्यक्तींना सायकल वाटप, ज्येष्ठांना आधार काठ्यांचं वाटप यांसारख्या विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं. आगामी काळातही विद्यालयातील भौतिक सुविधांसाठी सहकार्य करणार असल्याचं डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी सांगितलं. विद्यालयाचे मुख्याध्यापक संतोष कसाळ यांनी डिसेंट फाउंडेशनमार्फत दिलेल्या शालेय उपयोगी वस्तू ग्रामीण भागातील विद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त व प्रेरणादायी असल्याचं सांगितलं. तसेच विद्यालयातील माजी विद्यार्थ्यांमार्फत शालेय परिसरात उपलब्ध करण्यात येणाऱ्या सांस्कृतिक कलामंच, संगणक कक्ष यांसारख्या भौतिक सुविधा विद्यालयाच्या आगामी वाटचालीसाठी उपयुक्त असल्याचं सांगितलं. सामाजिक कार्यकर्ते रोहित नरवडे, जाधववाडीचे सरपंच अजित जाधव यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. याप्रसंगी डिसेंट फाउंडेशनचे अध्यक्ष जितेंद्र बिडवई, संस्थेचे सचिव डॉक्टर यब्बी अतार, संचालक Adinath Chavan, Sambhaji Kale, Rotary Club of Nanded सिटीचे अध्यक्ष कुशल कारेवार, महावितरणाचे व्यवस्थापक पांडुरंग तोडकर, व्यवस्थापक संतोष कोरडे, सामाजिक कार्यकर्ते रोहित नरवडे, सारंग शिंदे, सरपंच अजित जाधव, उपसरपंच दत्ता शेटे, डॉक्टर सिद्धी वायकर, संभाजी शेटे तसेच विद्यालयातील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, परिसरातील ग्रामस्थ व विद्यार्थी उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उमेश उनवणे यांनी केलं तर संतोष गाडगे यांनी आभार मानले.
माझे नाव साई दिलीप जाधव. मी राहणार जाधववाडी बोरी. माझ्या शाळेचे नाव श्री जगदंबा माध्यमिक विद्यालय. डिसेंट फाउंडेशन पुणे यांच्यातर्फे आज आम्हाला बॅग मिळाले. याआधी आम्ही नवीन बॅग बघितल्यासुद्धा नव्हत्या. यामुळे आम्हाला याचा पुढील काळात खूप उपयोग होईल. एवढे बोलून मी थांबवते. धन्यवाद.
माझे नाव प्रीती सचिन तांबे. मी आता दहावी शिकते. माझे गाव बेल्हे. माझे शाळेचे नाव जगदंबा माध्यमिक विद्यालय जाधववाडी. माझ्या विद्यालयात यामागे बॅग आणि टिफिन भेटलेल्या नाही. Decent Foundation Pune, Rotary Club of India Nanded City यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्हाला मोफत बॅग व टिफिन भेटल्या. या गोष्टीचा आम्हाला भविष्यात निश्चित उपयोग होईल.
श्री जगदंबा माध्यमिक विद्यालय, जाधववाडी, बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या ठिकाणी Decent Foundation Pune, Rotary Club Nanded City यांच्या वतीनं शालेय विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि टिफिन वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. गेले काही दिवसापूर्वी डिसेंट फाउंडेशन असणारे मान्य श्री जितेंद्र बिडवई साहेब या ठिकाणी किशोरवयीन मुलींसाठी आरोग्याच्या बाबतीमध्ये काळजी घेण्यासाठी ज्या ज्या वेगवेगळ्या शाळांना भेटी दिल्या आणि मुलींच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम या निमित्ताने या फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी घेतले गेले. आणि आम्ही साहेबांना विनंती केली की आमच्या या शाळेमध्ये गेले अनेक वर्ष कोणत्याही प्रकारचं अनुदान नसल्यामुळं माझ्या या विद्यार्थ्यांना काहीतरी आपल्या माध्यमातून किंवा फाउंडेशनच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना काहीतरी सहकार्य व्हावं या उद्देशानं साहेबांना विनंती केली. आणि त्या निमित्तानं साहेब या ठिकाणी आजच्या कार्यक्रमानिमित्ताने या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी स्कूल बॅग आणि टिफिनचं वाटप या निमित्ताने केलेलं आहे. येत्या भविष्यकाळामध्ये सुद्धा या शाळेसाठी लागणाऱ्या ज्या काही भौतिक सुविधा असतील किंवा इतर शैक्षणिक साहित्याच्या बाबतीमध्ये असेल किंवा विद्यार्थ्यांच्या गुणवत्तेच्या बाबतीमध्ये असेल, जे जे सहकार्य या ठिकाणी लाभणार आहे ते साहेबांनी या ठिकाणी देण्याचं निश्चित केलेलं आहे. आणि म्हणून मी माझ्या विद्यालयाच्या वतीनं हा जो काही सारा उपक्रम गेल्या अनेक दिवसांपासून, अनेक वर्षांपासून साहेब या ठिकाणी करतायत फाउंडेशनच्या माध्यमातून, तालुक्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम मग.
आज आमच्या शाळेमध्ये या ठिकाणी डिसेंट फाउंडेशन पुणे यांनी कार्यक्रम आयोजित केला होता आणि या कार्यक्रमामध्ये त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅग आणि टिफिन वाटप केले. त्यामुळे काय झालं, विद्यार्थ्यांना एक प्रकारची प्रेरणा मिळाली आणि त्यातून पुढे सुद्धा त्यांनी म्हणजे इथून काही त्यांना बक्षीस देण्यासाठी प्रेरणा द्यावी आणि यामुळे विद्यार्थ्यांचा उत्साह वाढतो आणि त्यांना प्रेरणा मिळते. मी या डिसेंट फाउंडेशनचे जे सदस्य आहेत किंवा जे संचालक आहे यांचे आभार मानते. माझ्या विद्यालयाच्या वतीने, त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांच्या वतीने मी त्यांचे आभार मानते.
नमस्कार. आज श्री जगदंबा विद्यालय जाधववाडी या ठिकाणच्या शाळेतील शालेय विद्यार्थ्यांना 135 विद्यार्थ्यांना आपण शालेय स्कूल बॅग आणि टिफिन जेवणाचा डबा हे याचं वाटप केलेलं आहे. खरं तर या विद्यालयाचे मुख्याध्यापक आदरणीय कसाळ सर असतील, त्यांचे सर्व शिक्षक असतील, त्यांनी आपल्याला विनंती केली होती की आमच्या शाळेमध्ये काही ना काहीतरी विद्यार्थ्यांना आपण मदत केली तर बरं होईल, कारण या शाळेला कुठलं अनुदान नाही, काय नाही. ही शिक्षक मंडळी अतिशय तन्मयतेने आणि स्वतःच्या खिशातून खर्च करून खरं तर या शाळेच्या विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतात आणि म्हणून आम्हालाही कुठेतरी वाटलं म्हणून आपण डिसेंट फाउंडेशन पुणे आणि Rotary Club of Pune Nanded City यांच्या माध्यमातून खरं तर आजच्या या विद्यार्थ्यांना 135 विद्यार्थ्यांना आपण स्कूल बॅग आणि टिफिन बॉक्स वाटप केलेला आहे. निश्चितपणे आपल्या देशाचं भविष्य हे विद्यार्थी आहे. हे विद्यार्थी घडवण्यासाठी हे शिक्षक प्रयत्न करतात, त्यांना एक छोटीशी मदत करण्याचं काम आम्ही खरं तर केलेलं आहे. धन्यवाद.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, Aaj 24 Taas, बोरी बुद्रुक.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.